dhanvantari ते laxmi, आरोग्य आणि समृद्धीची आराधना. धनत्रयोदशी, देवी laxmi आणि भगवान dhanvantariचा शुभ दिवस. दिवाळीचा प्रारंभ म्हणजे धनत्रयोदशी, ज्याला अनेक ठिकाणी धनत्रयोदशी, धनत्रयोदशा किंवा dhanvantari जयंती आणि dhanteras असंही म्हटलं जातं. धन म्हणजे केवळ पैसा नव्हे, तर आरोग्य, ज्ञान, समाधान आणि आत्मिक समृद्धी, जी खरी संपत्ती आहे. म्हणूनच हा दिवस आपल्याला आतल्या आणि बाहेरच्या दोन्ही संपत्तीचं महत्त्व शिकवतो. धनत्रयोदशीचा पुराणातील उगम, samudra manthan आणि लक्ष्मीचा उदय. पुराण कथेनुसार एकदा देव आणि दैत्य यांनी अमृत मिळवण्यासाठी क्षीरसागराचं मंथन केलं. त्या दिव्य मंथनातून 14 रत्न बाहेर आली. त्यापैकी एक होती महालक्ष्मी देवी, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धीची अधिष्ठात्री. laxmi देवीच्या हातात सुवर्ण पात्र आणि कमळ होतं. त्या अवतरल्या त्या दिवशी म्हणजे कार्तिक कृष्ण पक्षाची त्रयोदशी. हाच दिवस नंतर धनत्रयोदशी म्हणून ओळखला जाऊ लागला. देवीनं जिथं पाऊल ठेवलं तिथं तेज, प्रकाश आणि समृद्धी पसरली. म्हणूनच लोक घर स्वच्छ करून दिवे लावतात, रांगोळ्या काढतात, म्हणजे त्या देवीला आपल्याकडे बोलवण्याचा मार्ग खुला करतात. भगवान dhanvantari, आरोग्याचा दैवी स्रोत. त्याच समुद्रमंथनातून भगवान dhanvantari अवतरले. त्यांच्या हातात अमृत कलश होता, म्हणजे अमरत्वाचं, निरोगीपणाचं प्रतीक. तेच पुढे आयुर्वेदाचे जनक मानलेच गेले. म्हणून या दिवशी औषध निर्माता, डॉक्टर, वैद्य आणि आरोग्यसेवक dhanvantariची पूजा करतात. हे आपल्याला शिकवते की खरी संपत्ती सोन्यात नाही, तर चांगल्या आरोग्यात आहे. राजा हिमा आणि यमदेवतेची कथा एक दुसरी सुंदर कथा आहे. राजा हिमाचा पुत्र आणि त्याची बुद्धिमान पत्नी. ज्योतिषाने सांगितलं होतं की त्यांच्या लग्नानंतर चौथ्या दिवशी यमराज येऊन त्या राजपुत्राचा जीव घेतील. पण पत्नीने यमाला फसवण्याची एक चतुर योजना आखली. तिने दारासमोर सोनं चांदीचे ढीग लावले, असंख्य दिवे लावले आणि पायरीवर आरती केली. त्या प्रकाशात यमराज आंधळे झाले आणि खोलीत प्रवेशच करू शकले नाहीत. अशा प्रकारे प्रकाशाने मृत्यूवर विजय मिळवला. त्याच स्मरणार्थ लोक धनत्रयोदशीच्या रात्री yamdeep लावतात, जो दक्षिण दिशेकडे ठेवतात. तो दीप म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय आणि भयावर श्रद्धेचा विजय. kuber देवाची आराधना. kuber देव हे देवांचे खजिनदार आणि धनपालक मानले जातात. त्यांची पूजा केल्याने धनाचा योग्य वापर आणि स्थैर्य लाभते असा विश्वास आहे. laxmi आपल्याला संपत्ती देते आणि kuber त्या संपत्तीचं रक्षण करतात. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी दोघांची एकत्र पूजा केली जाते, कारण धन मिळवणं आणि त्याचा विवेकाने वापर करणं हे दोन्ही महत्वाचे आहे. धनत्रयोदशीची तयारी आणि विधी. घर स्वच्छ ठेवणे. धनत्रयोदशीच्या आधी घर कोपऱ्यापासून कोपऱ्यापर्यंत स्वच्छ केलं जातं. laxmi स्वच्छ, तेजस्वी आणि आनंदी घरात प्रवेश करते असं मानलं जातं. यामागे वैज्ञानिक कारण देखील आहे. दिवाळीच्या काळात वातावरण बदलतं, धूळ आणि आर्द्रता वाढते, त्यामुळे स्वच्छता आरोग्यासाठी आवश्यक असते. रांगोळी आणि सजावट. दारात सुंदर रांगोळी काढतात, त्यात लहान लहान पावलांच्या खुणा दाखवतात, जणू देवी घरात येत आहे.
ही कृती एक सुंदर मानसिक संदेश देते, समृद्धीचा मार्ग खुला ठेवा. पूजेची पद्धत काय असते? पूजेच्या वेळी स्वच्छ कपडा टाकून चौकीवर खालील देवतांच्या प्रतिमा किंवा मूर्ती ठेवतात. श्री लक्ष्मी, भगवान गणेश, भगवान dhanvantari, kuber देव. अर्पण काय करायचं? फुलं, तांदूळ, मिठाई, फळं, पान सुपारी आणि नाणं ठेवतात आणि ओम धनदाय नमः आणि ओम श्री हिम क्लीम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणत पूजा करतात. काही ठिकाणी गूळ आणि धने यांचा नैवेद्य देखील अर्पण केला जातो. हे आरोग्य आणि प्रतिकात्मक दोन्ही आहे. यमदीपदान. संध्याकाळी दक्षिण दिशेला एक विशेष तेलाचा दिवा लावला जातो. yamdeep हा दीप मृत्यूच्या भयावर प्रकाशाचा विजय दर्शवतो. तो म्हणजे जीवनाचा सन्मान करण्याची आणि त्याचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा. शुभ खरेदी कोणती मानली जाते? धनत्रयोदशीला काहीतरी नवं विकत घेणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण लोकांचा विश्वास आहे की या दिवशी घेतलेली वस्तू अनेक पटीने वाढते. लोक पुढील वस्तू घेतात. सोने, चांदी दीर्घकालीन स्थैर्याचं प्रतीक असतं. तांब्याची, पितळेची भांडी स्वयंपाकघर आणि आरोग्याशी संबंधित शुभता देते. झाडू दरिद्रता आणि नकारात्मकता झाडून टाकण्याचं प्रतीक असतं. इलेक्ट्रॉनिक्स वाहनं आधुनिक काळातील नवीन सुरुवात दर्शवतात. धनत्रयोदशीचा तात्विक अर्थ. धनत्रयोदशी म्हणजे केवळ खरेदीचा दिवस नाही, तो आपल्याला सांगतो की धनाचं मूळ आरोग्यात आहे, आरोग्याचं मूळ संतुलनात आहे आणि संतुलनाचं मूळ श्रद्धेत आहे. या दिवशी आपण केवळ संपत्ती नाही तर शुद्ध विचार, चांगलं आरोग्य आणि उज्ज्वल भविष्य यांचीही पूजा करतो. धनत्रयोदशी म्हणजे प्रकाशाने भरलेला तो क्षण जिथे अंधार, भीती आणि भाव मागे राहतात. ही फक्त देवपूजेचा सण नाही, तर एक स्मरण आहे की जीवनात संपत्ती, आरोग्य आणि श्रद्धा हे तिन्ही एकत्र असतील तर diwali प्रत्येक दिवस असेल.